फडकवू प्राणप्रमाणे लढू आम्ही शान त्याची वाढवू. आदरणीय प्राचार्य, शिक्षक व उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, आज आपण देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी मोठ्या उत्सवाने आणि आनंदाने एकत्र जमले आहोत. भाषणाची सुरुवात करण्याआधी भाषणाची सुरुवात करण्याआधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीतून मुक्तता मिळाली होती. त्यावेळीपासून भारत देश मोकळा श्वास घेऊ शकला, पण भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. त्यासाठी भरपूर स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला. त्यामध्ये सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, रा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि आपल्या जीवाची आहुती दिली. या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे कार्यालय, सरकारी हॉस्पिटल या सर्वांना सरकारी सुट्टी दिली जाते. शाळा, महाविद्यालय या सर्व या सकाळी आनंदाने गीते म्हणली जातात. जाता जाता एक शपथ घेऊ इच्छितो की आपण भारताचा स्वात आपण भारता आपण भारताचे स्वातंत्र्य आपल्या हाती जसे मिळवले आहे तसेच आपण टिकवले पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो.